Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
बेडग जिल्हा परिषद गटात अनुसूचित जाती महिला प्रवर्गातून कोणाला उमेदवारी मिळणार याबाबत गेल्या अनेक दिवसांपासून राजकीय वर्तुळात उत्सुकता लागून राहिली होती. या पार्श्वभूमीवर बाळासाहेब होनमोरे यांच्या पत्नी अस्मिता होनमोरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताच या गटातील राजकीय चित्राला वेगळेच वळण मिळाले आहे. ही उमेदवारी केवळ व्यक्तिगत न राहता एका व्यापक राजकीय प्रयोगाचा भाग ठरल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. या मतदारसंघात आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी केलेला राजकीय डाव विशेष चर्चेचा ठरतो आहे. या सुरेश भाऊ खाडे यांच्या विरोधात पूर्वी निवडणूक लढवलेले बाळासाहेब होनमोरे यांना विश्वासात घेत त्यांना आपल्या सोबत आणत त्यांनी बेडग गटातील समीकरणे कौशल्याने जुळवून आणली आहेत. वैचारिक मतभेद आणि जुने राजकीय संघर्ष बाजूला ठेवत निवडणूक जिंकण्यासाठी आवश्यक असलेली सामाजिक आणि स्थानिक ताकद एकत्र करण्याचा हा निर्णय राजकीय परिपक्वतेचे उदाहरण मानले जात आहे. बेडग जिल्हा परिषद गटात मागील काळात कोट्यवधी रुपयांची विकास कामे झालेली असून त्याचा थेट फायदा स्थानिक मतदारांपर्यंत पोहोचलेला आहे. त्यातच मल्लेवाडी हे होनमोरे यांचे मूळगाव देखील या जिल्हा परिषद गटात येत असल्याने स्थानिक पातळीवर त्यांना मोठे पाठबळ मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सामाजिक बांधिलकी, स्थानिक ओळख आणि विकास कामांचा प्रभाव या तिन्ही बाबी एकत्र येत असल्याने अस्मिता होनमोरे यांची उमेदवारी अधिक बळकट ठरत आहे. या संपूर्ण प्रक्रियेत बेडग गटातील भाजपच्या स्थानिक नेत्यांची भूमिकाही स्पष्टपणे बदललेली दिसून येते. सध्या सुरेश भाऊ खाडे सांगतील तेच धोरण अशा आशयाची भूमिका गेल्या 2 दिवसात अनेक नेत्यांकडून घेतली जात असल्याचे चित्र आहे. यावरून या मतदारसंघात आमदार सुरेश भाऊ खाडे यांचे नेतृत्व आणि निर्णय क्षमता किती प्रभावी आहे हे अधोरेखित होते. एकूणच बेडग जिल्हा परिषद गटातील ही निवडणूक आता केवळ उमेदवारीपुरती मर्यादित राहिलेली नसून आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या राजकीय प्रतिष्ठेची कसोटी ठरणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. विरोधकांना आश्चर्याचा धक्का देत योग्य वेळी योग्य व्यक्तींना एकत्र आणून समीकरणे जुळवण्याचा हा प्रयोग यशस्वी ठरतो का याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.